तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalna जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील तळणी कृषी मंडळात 21 जुलै सोमवारी मध्यरात्री ढगफुटी सदृश्य 3 तास मुसळधार पाऊस झाला. या अवकाळी पावसामुळे तब्बल 20,910 हेक्टर क्षेत्रावरील उभी पिके पूर्णतः वाहून गेली असून शेतजमीन, शेती साहित्य, जनावरे, ठिबक सिंचन संच आणि शेतकऱ्यांचे आशेचे क्षितिज पूर्णपणे नष्ट झाले आहे. तळणीसह वडगाव सरहद्द, शिरपूर, वाघाडा, देवठाणा, दहिफळ, खंदारे, कानडी, नायगाव, अंभोरा, शेळके इत्यादी भागात 147.8 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. ओढ्यांना आलेल्या महापुरामुळे अनेक शेतातील शेती पिके नष्ट झाली आहेत. अनेक विहिरी गाळाने भरल्या असून शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर त्यांची संपूर्ण मेहनत पाण्यात गेल्याचे चित्र निर्माण झाले आहे. शेतकऱ्यांनी सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद क्षेत्रावर केलेली पेरणी पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे. जुन्या घरांची पडझड, जनावरांचे मृत्यू, बांध फुटणे, सिंचन साधनांचे नुकसान यामुळे संपूर्ण परिसर हळहळून गेला आहे. आमदार बबनराव लोणीकर व माजी आमदार सुरेश जेथलिया यांनी भेट देऊन पाहणी केली असून शेतकऱ्यांना धीर देत नुकसान भरपाईसाठी प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले आहे. मंठा प्रभारी तहसीलदार कल्याण काडदाते यांनी पावसामुळे झालेल्या नुकसानीचे महसूल, कृषी व पंचायत समिती या त्रिसूत्रीकडून लवकरच पंचनामे करण्यात येणार असल्याचे आश्वासन दिले आहे. MCN news मराठीकरिता राजकुमार कांगणे, जालना.